एअर रायफल स्पर्धेत राजनंदिनी काळे प्रथम. वाडिया पार्क येथील शूटिंग रेंजवर नुकत्याच झालेल्या जिल्हास्तरीय दहा मीटर एअर रायफल शूटिंग स्पर्धेत राजनंदिनी काळे हिने जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावलाय. तिने या स्पर्धेत एकूण दोनशे पैकी एकशे पंच्याण्णव पॉईंट्स मिळवून हे यश प्राप्त केले. त्यामुळे तिची विभागीय स्पर्धेकरिता निवड करण्यात आली. राजनंदिनी काळे ही सेंट मोनिका येथील शूटिंग रेंजवर Ahmednagar rifle and pistol shooting क्लबवर सराव करते. तिला मुख्य प्रशिक्षक नेवासे येथील छबुराव काळे, ऋषिकेश दरंदले यांचे मार्गदर्शन लाभत आहे. ती सध्या इयत्ता दहावीमध्ये शिक्षण घेत असून ती सी ए ज्ञानेश्वर उर्फ राजेंद्र काळे आणि माजी नगरसेविका मनीषा बारसकर काळे यांची कन्या आहे. या यशाबद्दल तिचे शाळेचे ट्रस्टी, प्रिन्सिपल, शिक्षक यांनी अभिनंदन केले. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.